480 मल्हारी कदम.
Shindewadi ग्रुपला करू ना?
मल्हारी कदम एक वार.
नको नको, मग राहून द्या.
480,
कोणाला शेअर करायचं?
480 एक वार, 480 एक वार, 480 दोन वार,
ओरिएंटेशन.
480 दोन वार, 480 तीन वार.
ते इकडे घे पवार. पवार साहेब, अहो, इथं विरोधी पक्ष नेत्याचं काढा की पहिले. का सारखं एखादी जाहिरात.
दिसते त्यांचं, दिसते ते.
होय. अरे ह्याचं काढ की जरा.
नाही, विरोधी बसवलं.
म्हणून तर काढ म्हणतोय. ह्यांना नाही जरा परत ह्याच्यात चर्चेत आणखी जरा.
त्यांच्या शेजारचं दिसते.
नाही.
का सारखं एकालाच आणायचं?
कोण?
शेवटचा 8 फुटाचा, शेवटचा 8 फुटाचा 5 मिनिटात आपण संपवतोय सगळा विषय.
त्या राजाला द्या.
20 पान आहे ती.
राजाला द्या.
काय की नियम ठरवलाय त्याच्यावर?
आता दिले की मग.
250 सुरुवात आहे.
लय किंमत होती ती. 250 रुपये लय झाली किंमत.
20 आहे. 250 सुरुवात आहे.
लाईव्ह चालू झाले का नाही? चालू झाले इथं पुढे पुढे. एक मिनिट. माझा इथं मोबाईलला दाखवू नाही.
हॅलो.
आत्ताशी आलं. बर.
झालं की. झाला की निलाव की. अरे पैशा विषय नाही, निलावा संपला, ते गेले 500 पाणी. 8 फुटे पान आहे ते बोल. कुठे घेतलंय? नाही घेतलंय का? नाही
घेतलंय
घेतलंय काय? बरं, असू दे असू दे, बघू, नको काळजी करू पैसे. बर बर, नको काळजी करू, ठीक आहे.
अमित बापू 260.
बघा, येतो ना, कुठं जातोय रे काय?
270 रुपये विकास गायकवाड.
270 रुपये विकास गायकवाड. 270 रुपये विकास गायकवाड.
आमचं घेतलं का?
270 विकास गायकवाड.
आलं पाहिजे व्हिडिओ मध्ये.
280 अमित बापू.
ते हाणे घे, हाणे घे, हाणे घे आहे का? चुकी बघतोय तिकडं आहे का?
280 अमित बापू. 280 अमित बापू. 290.
बापून घेतली नाही तिकडं.
सुभाष.
डिपॉझिट भरलंय. मल्हारी कदम 290 मल्हारी कदम. 300 रुपये अमित बापू. 300 रुपये अमित बापू. 310 रुपये विकास गायकवाड. 310 विकास गायकवाड. 320 अमित बापू. 320 अमित बापू. 320 अमित बापू. 320 अमित बापू. 320 अमित बापू एक वार. 330 विकास गायकवाड. 330 विकास गायकवाड. 320 विकास गायकवाड. 320 विकास गायकवाड. 320 एक वार. 320 एक वार. 330 अमित बापू. 330 अमित बापू. 330 अमित बापू. 340 विकास गायकवाड. 340 विकास गायकवाड. 340 विकास गायकवाड. 340 विकास गायकवाड. 340 एक वार. 340 एक वार. 340 एक वार. 350 एक वार अमित बापू. 350 अमित बापू. 350 अमित बापू. 350 अमित बापू. 350 एक वार. 350 एक वार. 350 दोन वार. 350 दोन वार. 350 तीन वार. सूचना देतोय महत्वाची.
线路输入。
China.
हा, लक्ष द्या सगळे. हा, लक्ष द्या सगळे. हा, गेलेला लिलाव सांगतो तुम्हाला. बसून घ्या सगळे जरा, किंवा थांबलं तरी चालतंय.
महादेव कदम 17 पानं 12 फुटी, वजन 14 किलो, 570 रुपयांनी लिलाव गेलेला आहे.
चला.
खालची पाने उद्या सकाळी 11 वाजता आपण उपस्थित राहायचं. विकास दिलीप गायकवाड 460 रुपयांनी 21 पानं पलीकडची वरची. सकाळी 11 वाजता आपण उपस्थित राहायचे. आपण ऑनलाईन रक्कम घेणार आहे सगळी, टोटल सगळी रक्कम ऑनलाईन शाळेच्या खात्यावर घेणार आहे. आणि शाळेच्या खात्यावर आम्हाला शासकीय नजराणा भरावा लागतो, आम्ही भरतो. त्यामुळे उद्याची जी रक्कम आहे, आजची रक्कम आपण फक्त एक जण तेवढीची 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9 जणांचे 2000 आम्ही आमच्याकडे ठेवून घेणार आहे. त्याची कार्यप्रणाली आम्ही तयार करणार आणि याच्यावर सह्या घेऊन तुम्हाला उद्या सकाळी आम्ही ठरल्याप्रमाणे ऑनलाईन रक्कम भरून तुमची रक्कम तुम्हाला देणार, तुमचं पत्र तुम्हाला देणार. बशीर हुकुमुद्दीन मुल्ला 550 रुपये, 21 पानं 12 फुटी 2 नंबरची. सुनील तानाजीराव देशमुख 450 रुपयाने 21 पानं 12 फुटी. अरुण लक्ष्मण मसुगडे 530 रुपयाने 21 पानं 12 फुटी. अभिजित अशोक गाडगे 490 रुपयानं 23 पानं 10 फुटी, याच्यातली वरची 1 नंबरची. त्याच्यानंतर अभिजित अशोक गाडगे 510 रुपयाने 23 पानं 12 फुटी 510 रुपयाने. मल्हारी बबन कदम 12 पानं 480 रुपयाने आणि अमित जयराम देशमुख 350 रुपयानं 8 फुटी 20 पानं. अशा पद्धतीनं लिलाव झालेला आहे. सरपंच साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, ग्रामसेवक आणि शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समिती सर्व 14च्या नियंत्रणाखाली हा लिलाव संपन्न झालेला आहे. लिलाव मान्य आहे का सर्वांना? लिलाव मान्य आहे का सर्वांना? मान्य आहे का? नाही, ऑनलाईन प्रोसेस आपल्याला पाठवावं लागतील, ऑनलाईन चालू आहे.
आहे, मान्य आहे सगळ्यांना. मान्य मान्य.
उद्या सर्वांनी 11 वाजता आपले पैसे घेऊन यावेत. पत्रक्रमाने तुम्हाला सकाळी आम्ही मोजून देऊ काढून. हा, आता ज्यांनी लिलाव घेतला नाही आणि त्यांची रक्कम जमा आहे त्यांनी लगेचच आपली रक्कम घेऊन जायची.
सर, अजून एक अनाऊन्स करा. आता ज्यांना लिलाव घेतले त्यांना पत्र म्हणजे आणायचे, लिलाव अंगावर पडला असेल त्यांना सेल करायच्या. जर कोणी इच्छुक असेल ना तर लगेच त्याच्या पैसे घेऊ शकते वाढून.
तसं जरी कुणाला डोक्यात असलं
ते एक सांगा म्हणजे त्या लिलाव ज्यांनी घेतला
ऑनलाईन नाही, ऑनलाईन बंद करा, ऑनलाईन बंद करा.
घरी जाऊन इतके आता काय नाही करता
हे तर नाही करता येणार, हे तर नाही करता येणार.
आई काय लय सोप्यात पडला लिलाव.
हो, ते आता घरी
काय झालं?
नाही नाही, काही जण इथनं सुद्धा नेताना घेऊन जाते.
1,000 पडलेलं सुद्धा किती नाही.